मम्मी, हे घे स्वीट पोटॅटो आणि उपवासासाठी काहीतरी स्वीट कर.
उपवासासाठी करू?
हा.
चल लवकर करूया.
तुम्ही कधी विचारसुद्धा केला नसेल की स्वीट पोटॅटोचा इतका छान पदार्थ होऊ शकतो. आणि इथं ना हा स्वीट पोटॅटो मी कुकरमध्ये ना शिजवून घेतलाय. तर हा शिजवण्यासाठी पाण्याचा वगैरे वापर केला नव्हता, फक्त आहे ना झाकणावर ठेवून याची एक वाफ काढून घेतली, म्हणजे एक शिट्टी काढून घेतली आणि स्वीट पोटॅटो छान शिजला. याची साल काढून घेते. आता हा स्वीट पोटॅटो आहे ना आपल्याला, याला रताळं सुद्धा म्हणतात मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये स्वीट पोटॅटो म्हणतात. आणि हा हे रताळ आहे ना आपल्याला चांगलं किसून घ्यायचंय. तुम्ही हाताने सुद्धा आपण बटाटा जसा मॅश करतो तसा सुद्धा करू शकता, पण असं किसून घेतलं ना तर यामध्ये ना गाठी अजिबात राहत नाहीत आणि गाठ आपल्याला जरासुद्धा नको या ही डिश करत असताना. इथं घेतलंय राजगिऱ्याचं पीठ. आता राजगिऱ्याचं पीठ मी घेतलंय ना तर बघा अर्धा कपच मी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय. तर वाटीनं मेजरमेंट जर सांगायचं झालं ना तर अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतले. तुम्ही यामध्ये आरारोट सुद्धा वापरू शकता. इथं अगदी गुलाबजामसारखा आहे ना खव्यासारखा फ्लेवर येण्यासाठी इथं एक कप मी मिल्क पावडर घातली आहे. आतून व्यवस्थित बाइंडिंग येण्यासाठी थोडंसं साखर आणि त्यामध्येच मी खायचा सोडा घातला होता आणि वेलची पूड घातली आहे. तर दोन्ही मिक्स करण्याचं कारण असं की आहे ना व्यवस्थित मिक्स होतं. तुम्हाला जर खायचा सोडा घालायचा नसेल, नाही घातला तरी हरकत नाही, पण अगदी चिमूटभर इथं खायचा सोडा घातला होता. आणि हे ना व्यवस्थित बाइंडिंग येईपर्यंत चांगलं मळून घ्यायचंय. जे रताळ्यामध्ये ओलसरपणा असतो त्याच ओलसरपणामध्ये आपल्याला पाणी किंवा दूध घालायची गडबड करायची नाही, इथं त्यामध्येच मळून घ्यायचंय. आता इथं मी पाणी घालणार नाहीये तर दूध घालणार आहे. दुधाने आणि मिल्क पावडरने ना याला अगदी खव्यासारखा फ्लेवर लागतो आणि हे चांगलं आहे ना मळून घ्यायचंय. तर जे मी दूध घेतलं होतं ते संपूर्ण दूध म्हणजे पाऊण वाटीला सुद्धा कमी दूध होतं ते ते सगळं मला इथं पुरेसं झालंय. पीठ छान मळून घेतले, एका साईडला ठेवून देऊया मुरण्यासाठी. आता इथं मी आहे ना अर्धा कप साखर घेतलेली आहे. आता अर्धा कप साखर होती म्हणून त्याच्यासाठी ना पाऊण कप मी पाणी घातलेले. पाणी इथं जास्त नाही घालायचं, नाहीतर काय होतं पाक होण्यासाठी वेळ जास्त लागतो. आणि ही साखर पूर्ण आहे ना आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर बरोबर आहे ना जेमतेम अंदाजाने मी इथं साखर घेतली आणि एवढा पाक अगदी पुरेसा झालेला मी ज्यावेळेस गुलाबजाम केले त्यावेळेस. आता इथं बघा थोडीशी आहे ना साखर घालायची आणि अगदी फ्लेवरसाठी मी इथं केसरचे धागे घातलेले आहेत. केसर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केसरने ना फ्लेवर खूप छान येतो. आता ही आहे ना साखर पूर्ण विरघळली आहे. आपण एकदा चेक करूया की आपला जो पाक व्यवस्थित तयार झालाय का. तर गुलाबजाम करत असताना एक तारी पाक करायचा नाही, थोडासा चिपचिपी पाक असला ना तर गुलाबजाम ज्यावेळेस आपण पाकामध्ये घालतो तर त्यावेळेस पाक पूर्ण गुलाबजाम ॲब्झॉर्ब करून घेतात. तर त्यासाठी आहे ना गुलाबजामचा पाक कधीही एक तारी करायचा नाही. आणि बघू शकताय चिपचिपी पाक इथं तयार झालेला आहे. आणि आता हा पाक पाक आहे ना मी दुसऱ्या गॅसवर ठेवून घेते. इथं पीठ चेक करूया, पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे. आणि शक्यतो बघा मी इथं पीठ मळत असताना थोडंसं हाताला चिकटतं इथं थो मला पीठ, कारण यामध्ये आपण दूध आणि मिल्क पावडर घातली होती. तर हाताला थोडंसं मी तूप लावून घेते आणि हे याचे आहेत ना आपल्याला छान एकसारखे गोळे करून घ्यायचे. तर मी ना इथं गोळे जे करणार आहेत ना गोल करणार आहे, तर तुम्ही सिलेंडर आकाराचे किंवा लंब गोल गोळा सुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि छान असा गोळा तयार होतो, याला अजिबात क्रॅक्स वगैरे गेलेले नाहीयेत, मस्त गोळा तयार झाला याचा. आता हा गोळा इथं डिशमध्ये मी काढून घेते आणि बोलता बोलता सगळे गुलाबजाम करून घेतलेले आहेत. आता एका साईडला ना मी ठेवलंय तूप गरम करायला आणि तुपामध्ये थोडंसं पिठाचा कण घालून बघणार आहे की पिठाचं टेम्प तेलाचं तुपाचं जे टेम्परेचर आहे ना ते अगदी परफेक्ट पाहिजे. अगदी कडकडीत गरम तूप नको, नाहीतर मग काय होतं गुलाबजाम वरतून भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात. आणि मग ते आपण ज्यावेळेस पाकामध्ये घालतो तर त्यावेळेस पाक व्यवस्थित ॲब्झॉर्ब करून घेत नाही. आणि गुलाबजाम तळत असताना नेहमी गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, त्याच्यामुळे ना गुलाबजाम आतून सुद्धा व्यवस्थित भाजला जातो. आणि हा गुलाबजाम आहे ना थोडासा वरतून कोरडा पडू नये त्यासाठी मी झाऱ्याने बघा यावर तूप थोडंसं सोडून घेते. खरंच रताळ्याचा जर गुलाबजाम तळायचा जर झाला ना कधीही तेलावर तळू नका, तुपावर तळला ना तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि कलर बघू शकताय, कलर खूप सुरेख आलाय, कुणालाच कळला नाही की हा गुलाबजाम मी स्वीट पोटॅटोचा म्हणजे रताळ्याचा बनवलाय. आता इथं गरम पाकामध्ये ना थोडासा बघा गॅसची फ्लेम मी बारीक केली होती आणि गरम पाकामध्येच आपल्याला हा गुलाबजाम घालून घ्यायचा आहे. गरमागरम पाक आणि गरमागरम गुलाबजाम असला ना तर पाक पटकन ॲब्झॉर्ब करून घेतो. आणि इथं सगळे गुलाबजाम ही पाकामध्ये घालून घेते. कलर इतका सुंदर आलाय ना याला. आणि एक दहा मिनिटं गुलाबजामवर झाकण ठेवणार आहे आणि दहा मिनिटासाठी हे मुरत ठेवणार आहे मी. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आहे ना अर्धा ते एक तास मुरत ठेवू शकता. आता इथं सगळे गुलाबजाम बघा करून झालेत आणि पाकामध्ये छान असे मुरलेले आहेत. थोडंसं वर खाली करून घेते म्हणजे काय होईल, पाक पूर्ण वरतीपर्यंत गुलाबजामला लागला जाईल. आणि इथं एक गुलाबजाम आहे ना मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे की आतपर्यंत याला पाक पोहोचलाय की नाही तो. आणि इथं बघा गुलाबजामचा कलर किती सुरेख दिसतोय तो. तर तुम्हाला थोडासा कट करून दाखवते मी. ते बघा गुलाबजाम नाही ना जाळी किती छान आलेली याला आणि पूर्ण पाक हा शोषलेला आहे गुलाबजामनी. तर इथं मी साखर आणि थोडीशी खायचा सोडा वापरलाय मिक्स करून, त्याच्यामुळे ना जाळी खूप छान येते गुलाबजामला. तुम्ही सुद्धा ना असा गुलाबजाम करून बघा नवरात्री स्पेशल. आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला.